गुड इव्हिनिंग सर्वांना. सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत समाज कल्याण विभागामध्ये गृहपाल भरती महिलांकरिता ज्या जागा निघालेल्या आहेत त्र्याण्णव सर्वसाधारण सोडून महिलांकरिता जे स्पेशल जागा आहेत त्याकरिता आपल्याला व्हिडिओमध्ये माहिती बघायची आहे, त्याचा अभ्यासक्रम काय आहे आणि फॉर्म भरण्याची जी डेट आहे एक्सटेंड झालेली आहे, कधीपर्यंत फॉर्म भरता येणार आहे त्याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तसं ठीक आहे. त्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये जी बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे या सर्व बॅचेस वरती पन्नास टक्के ऑफर आहे आणि जे ऑफर आहे अठरा नोव्हेंबर पर्यंत पन्नास टक्के ऑफर आहे. यामध्ये समाज कल्याण विभाग बॅच दोन हजार चोवीस लॉन्च करण्यात आलेली आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी दोन्ही पदाकरिता तुम्हाला एकत्रित बॅच जॉईन करता येणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचे प्रश्नपत्रिकेचे अनालिसिस मिळणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहेत. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आणि जे क्लासेस आहेत डिजिटल बोर्डवरती आणि लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा बघायला मिळणार आहेत. या बॅचची फी आहे दोन हजार रुपये, एक वर्षाची तुम्हाला व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे. तसेच I C D S आयुक्तालय पुणे दोन हजार चोवीस करिता ग्रुप बी आणि ग्रुप सी याकरिता बॅच तुम्हाला एकत्रित जॉईन करता येणार आहे. सेम फी स्ट्रक्चर आहे. दोन्हीपैकी कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ज्या महिलांचे फॉर्म भरायचे राहिले, कोणाचे पेमेंट बाकी आहे, अंगणवाडी सुपरवायझर जी सरळ सेवेची एक्झाम होणार आहे त्याकरिता ज्यांचे राहिलेले आहेत त्यांनी निराश न होता समाज कल्याण विभागामध्ये गृहपाल, त्याला आपण अधीक्षक किंवा वार्डन हे खूप चांगलं पद आहे. तसेच महिला बाल विकास विभागामध्ये पण परिवीक्षिका अधिकारी ग्रुप बी चं पद आहे, अराजपत्रित पद, तर यामध्ये पण तुम्ही महिलांकरिता एक सुवर्ण संधी आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे ते सर्व त्या सर्व महिला फॉर्म भरू शकतात. समाज कल्याण निरीक्षकची विभागाची तीस नोव्हेंबर पर्यंत फॉर्म भरण्याची मुदत वाढवण्यात आलेली आहे आणि I C D S ची बारा नोव्हेंबर पर्यंत. ठीक आहे, ज्यांचे फॉर्म भरलेले आहेत त्यांनी लगेचच अभ्यासाला सुरुवात करायची आहे, बॅच जॉईन करायची आहे. तसेच ज्यांचे कोणाचे राहिले असतील समाज कल्याण विभागाचे तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला शेवटच्या दिवसामध्ये पेमेंट पेमेंट करिता प्रॉब्लेम येईल किंवा जे फॉर्म मध्ये डॉक्युमेंट अपलोड करण्याकरिता असते त्याकरिता तुम्हाला इश्यू होणार. त्या जे मेन आहे आपलं समाज कल्याण विभागामध्ये गृहपाल, त्यालाच वार्डन असंही म्हटलं जातं. एकूण जे पद आहेत महिलांकरिता त्र्याण्णव पदाकरिता ही जाहिरात आहे आणि सर्वसाधारण मध्ये पण तुम्ही भरू शकता फॉर्म. त्रेसष्ट पद आहेत, मेल अँड फिमेल दोघंही फॉर्म भरू शकतात सर्वसाधारण मध्ये. आणि जे पद महिलांकरिता राखीव आहेत यामध्ये फक्त तुमची महिलांसोबतच कॉम्पिटिशन असणार आहे. एकच पेपर आहे. यामध्ये जो सिलेबस दिलेला आहे आयुक्तालयाने, यामध्ये मराठी पंचवीस प्रश्न असणार आहेत, त्यानंतर इंग्लिश पंचवीस, जीके यालाच आपण जीके किंवा जीएस असं म्हणतो, पंचवीस प्रश्न. आणि जो लास्टचा विषय आहे गणित आणि बुद्धिमत्ता यावरती पंचवीस प्रश्न असणार आहे पन्नास गुणांकरिता. शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता हा पेपर असणार आहे. एका प्रश्नाला दोन गुण. हा झाला सिलेबस पूर्ण. काय काय असणार आहे यामध्ये अंतर्भूत जे घटक आहेत मराठीमधील जे महत्वाचे आहे यामध्ये प्रयोग असेल, संधी, समास, शब्दसिद्धी आहे, शब्दशक्ती, वाक्याचे प्रकार, अर्थावरून वाक्याचे प्रकार, रचनेवरून वाक्याचे प्रकार, हे सर्व आपल्याला डिटेलमध्ये मराठीचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर जीके आणि जीएस मध्ये भारताचा भूगोल असेल, महाराष्ट्राचा असेल, महाराष्ट्राचा इतिहास, यामध्ये समाज सुधारकाचा पण समावेश असणार आहे. आधुनिक भारताचा इतिहास, ठीक आहे, यावरती जास्त प्राचीन आणि मध्ययुगीनपेक्षा प्रश्न विचारले जातात. त्यानंतर पॉलिटी, पॉलिटीमधील जे महत्वाचे सुरुवातीचे चॅप्टर आहेत, राज्यघटनेचे वैशिष्ट्य असतील, मूलभूत कर्तव्य, मूलभूत हक्क असतील किंवा मार्गदर्शक तत्वे, सुरुवातीचे जे एक ते पन्नास जे कलम आहेत तोंडपाठ असायला पाहिजेत आपल्याला. आणि हे जे पहिले सुरू पाच चॅप्टर आहेत याचा चांगला अभ्यास आपला झाला पाहिजे. तसेच जे घटनात्मक आणि बिगर घटनात्मक आयोग आहेत त्याविषयी पण आपल्याला डिटेलमध्ये माहिती असायला पाहिजे. गणित बुद्धिमत्ता यामध्ये पण सेम बुद्धिमत्ता जास्त मार्काला आयबीपीएस मार्फत जर घेणार असेल तर मॅथवर भर असतो आणि टीसीएस कंपनी मार्फत जर एक्झाम होणार असेल तर बुद्धिमत्ता या या टॉपिकवरचे क्वेश्चन जास्त विचारले जातात. त्यानंतर नेक्स्ट बघूया आपण टेट एक्झाम दोन हजार पंचवीस जी एप्रिल महिन्यामध्ये होणार आहे. याकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. बालमानसशास्त्र आणि बुद्धिमत्ता सहित ही बॅच असणार आहे. यामध्ये बॅचचे जे वैशिष्ट्ये आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहेत. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. या बॅचची फी तीन हजार रुपये आहे. अठरा नोव्हेंबर पर्यंत ही ऑफर आहे. पन्नास टक्के त्यानंतर फी वाढवण्यात येणार आहे. जर तुम्हाला फक्त गणित आणि बुद्धिमत्ता या दोनच विषयाची जर बॅच जॉईन करायची असेल तर अत्यंत कमी पंधराशे रुपयामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकता. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर चला सर्व विद्यार्थ्यांनी लगेचच ज्यांचा आता माहिती आहे कालचा जो पेपर झालेला आहे दहा नोव्हेंबरचा, यामध्ये तुम्हाला ओपन करिता नव्वद आणि कॅटेगरीमध्ये जर असाल तर त्र्याऐंशी मार्क जर येत असतील, आपण जे संभाव्य उत्तरपत्रिका उत्तर तालिका टाकलेल्या आहेत त्यावरून एक अंदाज येतो आपण शंभर टक्के क्वालिफाय होणार आहात. तर आपल्याला लगेचच टेट या परीक्षेचा अभ्यास सुरू करायचा आहे. यामध्ये क्वालिफाय होतं, परंतु आपल्याला दोनशे पैकी शिक्षक म्हणून रुजू होण्याकरिता किंवा सिलेक्शन होण्याकरिता एकशे वीस प्लस मार्क असणे गरजेचं आहे ओपन किंवा कॅटेगरी मधील विद्यार्थ्यांकरिता. ठीक आहे, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.